असं मस्त चमचमीत पाहिल्यानंतर कुणालाही चिकन किंवा मटन ग्रेव्हीमधलं मसाल्यातलं असेल असा भास होईल, परंतु नाही. आज आपण ही स्पेशल रेसिपी मशरूमची बनवलेली आहे आणि पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटले की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीची अगदी चमचमीत अशी मशरूमची भाजी. आपल्याला विचार करताना वाटतं की मशरूमची भाजी बनवायला किती कठीण असेल, हॉटेलमध्ये जाऊन खावी, परंतु नाही, अतिशय सोपी आहे. पनीरपेक्षाही सोपी पद्धत आहे मशरूमची भाजी बनवण्याची आणि त्याची टेस्ट तर विचारायलाच नको, अतिशय उत्तम अशी टेस्ट लागते मशरूमच्या भाजीची. आणि सोबतच आपल्याला हॉटेलचा फील यावा म्हणून असे मस्त टमटमीत फुगलेले नान आपण इथं अगदी म्हणजे गव्हाच्या पिठाचा आणि मैद्याचा वापर करून नान असे बनवलेले आहेत, अगदीच मैद्याचे बनवलेले नाहीत. मैद्याचे नान किंवा रोटी आपल्याला खाणं कितपत योग्य आहे किंवा नाही याच्यावरती काय आपल्याला चर्चा करत बसायची गरज नाही, हा प्रत्येकाच्या चॉईसचा प्रश्न आहे. माझं म्हणणं तर असं आहे, मैद्याचे फक्त नान बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून बनवलेले नान सुपर सॉफ्ट होतात. ज्याप्रमाणे आपण ब्रेड खातो त्याप्रमाणे या नानची टेस्ट लागते, अगदी मऊसूत असे सॉफ्ट झालेले असतात, म्हणजे आपल्याला चपातीपेक्षाही सॉफ्ट होतात. आता त्यासोबत अशी हॉटेल स्टाईल कोणतीही भाजी असली की आणि सोबतच जिरा राईस हा कंपल्सरी असतोच. हॉटेलमध्ये कोणत्याही जेवणासोबत जिरा राईस आणि अशी मस्त मसालेदार चमचमीत कोणतीही भाजी घरातच आपण असं हे सगळं बनवू शकतो, तर मग आपल्याला हॉटेलला जायची गरज नाही असं मला तर वाटतं. घरातच आपण हे सगळं बनवून खाऊ शकतो. आता हे दोनशे ग्रॅम मशरूम आहेत. आता फ्रीजमध्ये ठेवलेले असतात हे मशरूम, त्यामुळे थोडासा याचा रंग बदललेला आहे आणि आपल्याला आता हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. याच्यावरती थोडीशी अशी काळवंडल्यासारखी घाण आहे, ते आपल्याला पहिल्यांदा साफ करून घ्यायचे आहे. ग्रेव्हीसाठी इथं मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा तर हे आपण पाण्यात टाकून घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून घेण्यासाठी हा छोटासा हात लुडबडत आहे तो आमच्या कृष्णाचा आहे. त्याला पहिल्यांदा तर हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत म्हणून त्याची सगळी धडपड चालू आहे. तो बघत होता मी रेसिपी कशा पद्धतीने बनवत आहे, तर आपल्याला थोडासा याच्यात सहभाग असावा म्हणून हा प्रयत्न चालू आहे त्याचा. मी स्वच्छ करून देतो तुला असं म्हणत याने अशा पद्धतीनं घासून हे मशरूम स्वच्छ धुतलेले आहेत. मग तुम्ही कल्पना करूच शकता की किती स्वच्छ झालेले असणार आहेत. आता हे मशरूम कट करून घेणार आहे. जे साईडचे देठ आहेत आपल्याला ते थोडेसे खराब झालेले आहेत, ते काढून टाकायचे आहेत म्हणून कट करून टाकले. नंतर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता मशरूम जे मोठ्या साईजमध्ये आहेत त्याचे तुम्हाला जेवढ्या त्याचे बारीक तुकडे करायचे आहेत, पीस करायचे आहेत, त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मोठ्या साईजमधला मशरूम अशा पद्धतीने एवढा मोठा पीस त्याचा होतो म्हणून आपण हा छोट्या छोट्या पीसमध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, जेणेकरून भाजीमध्ये आपल्याला एखादा मोठा पीस लागला तर तो खायला आवडत नाही म्हणून असे बारीक पीस कट करून घेतलेले आहेत.
आता इथं मी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त दही घेतलेलं आहे. अगदी घट्टसर असं हे दही आहे, अजिबात आंबट नाही. आणि सोबतच मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये चेचून अगदी फ्रेश पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि खडे मसाले तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं वापरू शकता. आता मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, सोबतच थोडे मसाले म्हणजेच हे काश्मीरी लाल मिर्च घेतलेले आहे, जेणेकरून अगदी मस्त असा रंग येणार आहे. आणि सोबतच धने पावडर आहे ती भरपूर घ्यायची, त्यामुळेच छान टेस्ट मस्त अशी ग्रेव्ही बनते. आणि इथं गरम मसाला घेतलेला आहे, तो मी मोठा एक चमचा घेतलेला आहे. आणि इथं हिंग आणि जी हळद आहे ती तुम्ही पाहिलीच आहे, अगदी कमी क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे मी. पहिल्यांदा तर हे कट केलेले मशरूम आहेत ते आपण मॅरिनेट करून घेऊयात. त्याच्यासाठी इथं दही घेतलेलं आहे मी, ते त्याच्यामध्ये घालून घेतलं. सोबतच आपण जे जे मसाले घेतलेले आहेत रेसिपीसाठी ते सगळे मसाले आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहे मॅरिनेट करण्यासाठी. पहिल्यांदा तर मीठ टाकून घेतलेलं आहे मी, नंतर गरम मसाला आणि सोबतच धने पावडर आपल्याला इथं जास्त वापरायचे आहे. मी तुम्हाला सांगितलंच आहे, धने पावडर जास्त वापरल्यामुळे ग्रेव्ही जास्त व्हायलाही मदत होते आणि ग्रेव्ही घट्टसर अशी होते, म्हणजे पातळसर असं होत नाही, अगदी मस्त परफेक्ट ग्रेव्ही बनते, म्हणून धने पावडर जास्त वापरायची. नंतर जी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे याच्यामध्येच आपण घालून घेणार आहे. सोबतच हिंग आणि हळद ऑप्शनल आहे. मी प्रत्येक रेसिपीमध्ये हिंग वापरते म्हणून मी इथं हिंग वापरलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच तुम्ही वापरा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आपण आता हे जे सगळं साहित्य आहे ते मॅरिनेट करून घेणार आहे. साधारणतः अर्धा तास तरी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे मॅरिनेशनसाठी. तोपर्यंत आपण इथं बारीक अगदी कांदा चिरून घेणार आहे. आता कांदा भाजण्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये साधारणतः एक अर्धा कप तेल टाकून घेतलेलं आहे. आता चमचमीत रेसिपी हवी असेल तर थोडंसं तेल जास्त वापरावं लागतं. आता कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं आणि तेल अगदी असं कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जे सगळे खडे मसाले घेतलेले होते मी ते टाकून घेतलेले आहेत. तर खडे मसाले थोडेसे भाजले, त्याचा फ्लेवर असा मस्त वास यायला लागला की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा भाजून घ्यायचा. अगदी बारीक चिरून घ्यायचा, ज्यामुळे ग्रेव्ही आपली अगदी मस्त थिक व्हायला मदत होणार आहे. जास्त जाड कांदा चिरला तरी तो भाजणार नाही पटकन आणि ग्रेव्ही ही अगदी परफेक्ट अशी बनणार नाही, म्हणून कांदा चिरत असताना एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. आता तुम्ही पाहिलंच आहे अशा पद्धतीने कांदा भाजून झालेला आहे. अगदी लालसर रंग होईपर्यंत हा कांदा भाजून घेतलेला आहे. आणि जे टोमॅटो होते त्याची मी मिक्सरमध्ये प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो आपल्याला भाजत वगैरे बसायची गरज लागत नाही, ते डायरेक्ट तुम्ही कच्चे टोमॅटोचे अशा पद्धतीने प्युरी करून घ्यायची. मी आता जे दोन टोमॅटो होते त्याची मिक्सरमध्ये बारीक अशी प्युरी करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा आंबट वास येणार नाही रेसिपीला.
बऱ्यापैकी ही स्टेप खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो परफेक्ट भाजत नाही त्यावेळेस त्या पूर्ण रेसिपीची पदार्थाची चव हमखास बिघडते, म्हणून इथं अजिबात कंटाळा करायचा नाही. जेवढा वेळ कांदा टोमॅटो भाजण्यासाठी लागणार आहे तेवढा वेळ तर त्याला द्यावाच लागतो. आता कांदा टोमॅटो तेल सुटेपर्यंत भाजून झालेला आहे, तुम्ही इथं पाहिलंच आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरणार आहे, ज्यामुळे रंग खूप छान येणार आहे रेसिपीचा. आता ही तिखट कमी असते, आपण ऑलरेडी मिरची वापरणार आहे, त्यामुळे इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडरच फक्त वापरलेली आहे. आता साधारणतः इथं छोटे दोन चमचे इथं मिरची पावडर वापरलेली आहे. हे सगळं होईपर्यंत साधारणतः वीस मिनटं तर झालेली आहेत. आणि आता आपण इथं फायनली जे मॅरिनेशनसाठी ठेवलेलं मशरूम होतं मसाल्यामध्ये कोट करून ते आपण आता फोडणीत घालून घेऊयात. अशा पद्धतीनं आता मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. याच्यामध्ये काय होतं, आता मिक्स करत असताना मशरूमला थोडंसं पाणी सुटतंच, म्हणून याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी गरजेनुसारच वापरायचं आहे. अगदीच पटकन याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, मशरूमला बऱ्यापैकी पाणी सुटतं. आता आपण परतत असताना तुमच्या लक्षात येईल की याला थोडं थोडं असं करत पाणी सुटतं. झाकण ठेवून वाफेवरतीच बऱ्यापैकी शिजवून घ्यायचं, अजिबात एक्स्ट्रा पाणी अजिबात वापरायचं नाही. आता मी जे मसाल्याचा जो बाउल होता तेवढंच पाणी, म्हणजे साधारणतः जर तुम्ही टेबलस्पूननं मोजले तर चार चमचेच पाणी होईल एवढं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मी. अगदीच म्हणजे जास्त ड्राय ग्रेव्ही व्हायला नको म्हणून इथं फक्त चार चमचेच मी पाणी ॲड केलेलं आहे. नंतर वाफेवरती अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर जी वाफ तयार होते त्याच्यावरती अगदी परफेक्ट असे मशरूम शिजून होतात. आणि इथं तुम्ही पाहिलंच आहे, झाकण काढल्यानंतर अशी झालेली आहे भाजी, अगदी मस्त चमचमीत दिसत आहे आणि पाणीही खूप सुटलेलं आहे मशरूमला. अशा पद्धतीची परफेक्ट ग्रेव्ही असणारी भाजी आपल्याला बनवायची आहे. आता फायनली इथं भाजी बनवून आपली तयार झालेली आहे आणि परफेक्ट ग्रेव्हीही झालेली आहे. आता इथं कांद्याची आपण प्युरी केलेली नव्हती तरीही अगदी मस्त मशरूमची ग्रेव्ही इथं बनलेली आहे. आता फायनली ही भाजी आपली तर रेडी झालेली आहे आणि पाहता क्षणी असं वाटत होतं आणि वास तर एवढा सुंदर येत होता, मला तर कल्पनाच करवत नाही की मशरूमची भाजी एवढीच टेस्टी लागते. आता भाजी आपण साईडला ठेवून देऊयात आणि इथं नान बनवण्यासाठी मी इथं अर्धा पीठ मैदा घेतलेला आहे आणि अर्ध गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जी वाटी तुम्हाला दाखवली इथं मी व्हिडिओमध्ये त्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. दोन वाटी इथं गव्हाचं पीठ आणि दोन वाटी मैदा वापरलेला आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरलेले आहे आणि त्याच्यापेक्षा अर्धी बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि अर्ध्या वाटीला थोडं जास्त दही घेतलेलं आहे. सोबतच इथं दोन चमचे तेल टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि नंतर हे आपल्याला सगळं मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने पीठ मळायचं, ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मर्दून मळतो त्याप्रमाणे नाही मळायचं, अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं.
आता याच्यामध्ये जे दही वापरलेलं आहे, आपण सोडा वापरलेला आहे, त्यामुळेच फ्लफी होणार आहेत हे नान. याच्यामध्ये आपण कंपल्सरी जे तेल आहे, तेल दही वापरायचंच आहे, त्यामुळेच अगदी फ्लफी होतात. आता पहिल्यांदा तर इथं तेल लावून ठेवायचं. आपल्याला साधारणतः अर्धा तास तरी हे पीठ भिजवायला ठेवायचं आहे, म्हणून इथं मी तेल लावलेलं आहे पिठाला आणि हे आता झाकून ठेवून देणार आहे आपण. आत्ताच हे केवढं सॉफ्ट झालेलं आहे आणि भिजल्यानंतर ही आणखीन सॉफ्ट होतं हे पीठ, म्हणून अर्धा तास तरी हे भिजत ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे आणि पीठ हे अगदी परफेक्ट भिजलेलं आहे. आता आपण इथं नान बनवून घेऊयात. पीठ लावूनच इथं आपण लाटून घेणार आहे. आता मैदा पूर्ण वापरलेला नाही, अर्ध गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे नान लाटत असताना अगदी सोप्यारीत्या आपल्याला हे लाटता येत आहेत. आणि तव्यावरतीच मी भाजून घेणार आहे, गॅसवरती अजिबात भाजणार नाही. हा लोखंडी तवा आहे, म्हणजे बिडाचा तवा आहे, याच्यावरतीच मी नान बनवून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे टमटमीत फुगलेले आहेत. अशा पद्धतीनं फुगल्यामुळेच याची टेस्ट अगदी सुपर सॉफ्ट ब्रेडप्रमाणेच लागते, ब्रेडसारखेच हे नानची टेस्ट लागते. परफेक्ट असे हे नान बनवून तयार होतात आणि चवीला तर बोलायला नको एवढे अप्रतिम असे लागतात. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फायनली हे नान तयार झालेले आहेत आणि भाजी तर आपली ऑलरेडी तयार झाली.